निवृत्तीनंतरच्या हाल अपेष्टा टाळण्यासाठी बरीच मंडळी आपल्या आयुष्यभर विविध क्षेत्रामध्ये काम करते आणि मग त्या कामामधून ते सेवानिवृत्त झाली. कधीकधी योग्य नियोजन नसल्यास त्यांना इतरापुढे हात पसरावे लागतात. जर आपल्याला हात पसरायचे नसतील तर काय कराल? आर्थिक नियोजन केले नसेल तर निवृत्तीनंतर तुम्हाला हालाखीच्या दिवसाचा सामना करावा लागू शकतो. अचानक येणारी संकटे, गंभीर आजारपण किंवा मोठा अपघात यामुळे मोठ्या रकमेची गरज भासू शकते. वयाच्या या टप्प्यावर कुणीही आर्थिक मदत करण्यासाठी तयार होत नाही. अशावेळी तुमच्या हाताशी अजिबात रक्कम शिल्लक नसेल तर तुमच्यासह परिवाराचीही तारांबळ उडू शकते. त्यामुळे निवृत्तीनंतरच्या हालापेष्टा टाळण्यासाठी पैशाची तजवीज करताना योग्य पर्यायाचा वेळीच अवलंब केला पाहिजे. प्रथमतः ज्येष्ठ नागरिक बचत खात्याबद्दल आपण बघूया. ज्येष्ठ नागरिक बचत खाते, पोस्टाची ही योजना बचतीवर दर वर्षाला 8.2% व्याज देते. यात कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 30 लाख रुपये जमा करता येतात. जमा रकमेवर 5 वर्षांनी दरमहा व्याज दिले जाते. या बचतीवर आयकर अधिनियम 80C अंतर्गत 1.5 लाखापर्यंत सूटही दिली जाते. हे बचत खाते कोणत्याही पोस्टातून कोणत्याही पोस्टाच्या खात्यात ट्रान्सफर करता येते. त्यामुळे अगदी राज्यभर नव्हे तर देशभर तुम्ही काही कारणानं एका ठिकाणातून दुसरीकडे जाणार असाल तरी त्याचा चांगला फायदा या योजनेमध्ये तुम्हाला पोस्टात खातं काढण्यामुळे होऊ शकतो. अटल पेन्शन योजना. ही योजना सरकारने ज्येष्ठ नागरिकांचे हित समोर ठेवून सुरू केली आहे. या योजनेत गुंतवणूक केल्यास वयाची 60 वर्षे पूर्ण केल्यानंतर 1000 ते 5000 रुपयेपर्यंत पेन्शन दरमहा दिली जाते. 18 ते 40 या वयोगटातील नागरिक यासाठी अर्ज करू शकतात. तुम्ही ज्यावेळा अर्ज करून तुम्ही गुंतवणुकीला सुरुवात करता, त्यावेळा तुमच्या गुंतवणुकीतून जमा झालेली रक्कम आणि तिला दिलं जाणारं आकर्षक व्याज, हे व्याज यानंतर तुम्हाला दरमहाच्या स्वरूपात दिले जाणार असल्यामुळं वयाच्या 60 वर्षानंतर योग्य पेन्शन तुम्हाला मिळायला लागतं आणि तुमच्या अनेक अडचणीच्यासाठी खर्चाची तरतूद त्यातून होऊ शकते.
मासिक उत्पन्न योजना. ही योजना पोस्टाद्वारे चालवली जाते. या योजनेत एकदा केलेल्या बचतीतून लाभधारकाला 5 वर्ष पेन्शन दिले जाते. तसेच वार्षिक 7.4% दराने व्याज दिले जाते. एका व्यक्तीला जास्तीत जास्त 9 लाख रुपये तर जोडप्याला 15 लाख रुपये गुंतवता येतात. व्यक्तीला दरमहा जास्तीत जास्त 5,550 रुपये तर जोडप्याला जास्तीत जास्त 9,250 रुपयांची पेन्शन दरमहा दिली जाते. ही योजना अत्यंत लोकप्रिय असून मासिक उत्पन्न योजनेमध्ये बऱ्याच व्यक्ती आपली गुंतवणूक करतात आणि त्यानंतर तिचा लाभ घेतात. शिवाय या योजनेमध्ये तुमच्या गुंतवणुकीनंतर लगेच एक महिना पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या लाभाला किंवा पेन्शनला सुरुवात होते. ही अत्यंत फायद्याची योजना आहे. सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. म्युच्युअल फंडात या प्लॅनद्वारे गुंतवणूक करता येते. हे पैसे शेअर बाजारातील रोख्यांमध्ये गुंतवले जात असतात. या फंडातून संबंधित व्यक्तीला मासिक पेन्शन दिले जाते. शेअर बाजार घसरल्यास केलेली बचत कमी होण्याचा धोका असतो. त्यामुळे जाणकारांच्या सल्ल्यानुसार ही गुंतवणूक केली पाहिजे. ही गुंतवणूक केलीच पाहिजे असा सल्लागाराचा अट्टहास नसून गुंतवणुकीला ज्यांना धोका पत्करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनसुद्धा कामाचा आणि फायद्याचा ठरू शकतो. त्यानंतरची आणि शेवटची योजना तुम्हाला सांगितली जाते ते म्हणजे मुदत ठेव योजना. पोस्ट खात्यात तुम्हाला बचत केलेली रक्कम विशिष्ट मुदतीअंती ठेवता येते. बहुतेक सर्वच बँका या स्वरूपाच्या ठेवी स्वीकारत असतात. यावर मासिक, तिमाही, सामाही किंवा वार्षिक तत्वावर सुद्धा खातेधारकाला व्याज दिले जाते. ज्येष्ठ नागरिकासाठी 0 ते 25% व्याज दिले जाते, तर काही ठिकाणी ते अर्धा किंवा 1% सुद्धा अधिकचे असू शकते. मुदत ठेव योजनेच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला ठराविक काळासाठी आपली रक्कम गुंतवता येते आणि त्या काळावर तुम्हाला मिळणारं मासिक, तिमाही, सहामाही किंवा वार्षिक व्याज घेऊन तुम्हाला सेवानिवृत्तीनंतरचा कालखंड योग्य अशा खर्चासाठी उपलब्ध होणाऱ्या पैशासाठी तुम्हाला त्याची मदत होऊ शकते. म्हणजेच निवृत्तीनंतरच्या हालापेष्टा टाळण्यासाठी पैशाची तजवीज करता येते आणि त्यासाठी काही पर्याय शिल्लक आहेत. काही पर्याय अभ्यासून तुम्ही त्यापैकी कोणताही एक किंवा अनेकामध्ये आपली गुंतवणूक करू शकता. पण निश्चित तुम्ही आयुष्यभर केलेली कमाई योग्य पद्धतीने गुंतवली आणि तिचा योग्य पद्धतीनं फायदा घेतला तर सेवानिवृत्तीच्या काळात तुम्हाला हाल अपेष्टा कमीत कमी भोगाव्या लागतील, किंबहुना त्या भोगाव्या लागणारही नाहीत. आपल्या आजच्या या विषयाला आपण या ठिकाणी पूर्णविराम देतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली बघा. छान वाटली तर लाईक करा, आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि जर तुम्ही कमलाकर सावंत 5699 या यूट्यूबवर नवीन असाल तर निश्चितपणे सबस्क्राईब करावं ही आपणाला विनंती आहे. परत एकदा धन्यवाद.